हा, पण ऑगस्ट पासून तर ऐंशी ब्याऐंशी नव्वद आमची कीर्तन थोडी संपतात, पण ती काळाची. आणि आम्ही तुम्हाला बोलतो म्हणजे आमची काही म्हैस तुमच्या घासात येणार का भाऊबंदकी नाहीये, पण मला मुलगी आहे ना, मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे, मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला आहे. आयुष्यामध्ये स्वतःच्या बायकोच्या गळ्यातले दागिने मोडून बापानं मुलगी मोठी केली, ती पश्चाताप व्हायला नाही केली, पश्चाताप व्हायला नाही केली, बनियन मला तर फलटी करून घातली त्यानं. बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले बिचारी आई. आयुष्यात तुम्हाला एक वाक्य सांगू, ज्याचे मित्र चांगले त्याचा संसार चांगला. बोला तुमचं काय मत आहे? आणि आज ऐंशी टक्के लोकांचे संसार फक्त मित्रांनी बर्बाद केले. तुमचं काय मत आहे? नवरा बायकोचं भांडण होत आहे, होत आहे घरोघर माती घ्या. नवरा बायकोला मारतोय हे कुणालाच माहित नाही, पण मित्राला माहित आहे. खरं का खोटं बोला? मग त्याने मित्राला सांगितलं पाहिजे, मित्राला बोलून इकडे पसंत नाही ना तुला, पटत नाही ना तुमचं, नेऊन घाल, चार पाहुण्यांना बोलव, समझोता करून घे. पण उद्या जर तुझ्या एखादा फटका लोकांच्या लेकराला बसला आणि ती मुलगी जर गेली तर तू एकटा जाणार नाही, तुझी खानदान जाईल. हे मित्राला सांगितलं. मला तुमचं काय मत आहे? कायदा कडक झाला, तू मारू शकतो बायकोला, पण तू एकटा नाही जाणार, तुझी खानदान जाईल. हा सल्ला कोणी दिला पाहिजे? पण मित्रच म्हणतात होऊन जाऊ दे, आपण दुसरी करू. असे म्हणणारे तिघ जण इथं बसले. नावा सगळं उभे करीन, नावा सगळं. खरं आहे का खोटं आहे बोला? मित्र दारू पितोय, मित्राने त्याला सांगितलं पाहिजे इकडे का बाबा? अरे माझा चुलत्याची जमीन गेली, माझा बाप भिकारी झाला केवळ दारू पाहिजे. अरे माझ्या आईनं कधी डोक्याचा पदर सरकू दिला नाही, माझी आई दुसऱ्याच्या शेतात कामाला जाते आणि कालवणाला तेल नाही तर माझी आई लोणचं भाकरीला तोलते आणि दुसऱ्याच्या शेतात काम करते. इतकी घातक माझ्या बापाची दारू आहे, तू दारू सोड. हे मित्रानं सांगितलं पाहिजे. अरे माझी नववीची मुलगी आहे, पन्नास रुपयाची प्रयोग वही लागते ना, तर चाळीस पोरांमध्ये ती पोरगी उभी राहते, उभी राहते रे उभी, आणि तिला अपमान वाटतो. ती घरी येते ना, चाळीस पोरं तिला हसतात आणि ती घरी येते ना, आईला म्हणते आई मला शिकायचं नाही का? अगं आई चाळीस रुपयासाठी मला वर्गात मुलं हसतात. आई म्हणते उद्या मी कामाला गेले ना तुझे पहिले चाळीस रुपये देईल. पोरगी म्हणते आई तू चाळीस रुपये देईल याचं मला काही वाटत नाही, पण माझ्यापेक्षा कमी मार्क पाडणारी पोरं मला हसतात याचं मला वाईट वाटतं. अरे माझ्या बापाच्या दारूमुळे मला चाळीस मुलांमध्ये हसावं लागतंय. दारुड्यांच्या संसाराची ना इतकी नालायक अवलाद आहे दारुड्यांची, इतकी नालायक. भांडी विकून दारू पिणारे लोकांनी मला भांडी विकून लुगडे विकले ह्या नालायकांनी बायकांचे लुगडे करायला गेला दळणच विकलं त्याला. खरंय का खोटं बोला? कसायाला गाय देणं आणि दारुड्याला मुलगी देणं सारखीच गोष्ट आहे मामा. आणि जर बसलेल्या पोराला वाटलं महाराज दारुड्याला लईच वाईट बोललाय, त्याला परत नाडीला बोलवायचं नाही. त्याला म्हणणार फक्त तुझी बहीण दारू दारू पिऊन पाय, मग कळेल तुला महाराज. आणि लोकांनी आता बोबाटा काय केलाय माहिती का, मुली कमी आहेत आणि मुलं तसं नाहीये, पोरगी देण्याच्या लायक पोरच नाही महाराज. कोणाला पोरगी द्यायची, कोणाला द्यायची पोरगी, कोणाला द्यायची? मिशा नाहीत नाहीत नाही हातीत मिशा मिसळून फुटेल नाही. महिला मंडळ तुम्हाला बोलू नये, माझं कीर्तन महाराज म्हणून कधी ऐकायचं कधीच नाही. तुमचा मुलगा म्हणून ऐकायचं आणि तुमचा भाऊ म्हणून ऐकायचं. तुमचा भाऊ म्हणून मी तुम्हाला बोलू शकतो आणि तुमचा मुलगा म्हणून. तुम्ही आयुष्यात एक मोठी चूक केली महिला मंडळ. काय केलं माहिती तुम्ही? तुम्ही या पोराची पोरीची बाजू घेऊन नवऱ्याचा काही घरात अपमान केला महाराज. तुम्ही त्याला कधीच आदराची वागणूक दिली नाही. तुम्ही डायरेक्ट ना पोराला सांगायचं त्याचं ऐकू, त्याला कळत नाही, त्याचं ऐकू नको, मी म्हणून राहिले त्याचं ऐकू नको, त्याला त्यानं काय करावं पाहिजे, काय पाहिजे होतं तुम्हाला सांगा बरं. महिला म्हणजे तुमच्या नवऱ्याने काय केलं होतं तुम्हाला समाधान वाटत? आई सोडली, बाप सोडला, बहीण दुश्मन झाली, भाऊ सोडून दिला, बहीण ओवाळायची बंद झाली, आणि तुम्ही त्यानं काय करतो? तुम्ही माझ्याजवळ सांगा, मी त्याला जाऊन सांगतो काय त्याला काय हा विनोद. मुलांदेखत कधी नवऱ्याची बाजू करू करू कधी करू. तुम्ही इतका मूर्खपणा केला आयुष्यात. पोरीच्या बाबतीत तुम्हाला सगळं माहीत असतंय आणि पोराच्या बाबतीत तुम्हाला माहीत असतंय, पण तुम्ही नवऱ्याला झाकून ठेवता आणि पश्चाताप बापाला करायला लावता. पोरगा दारू पितो तुम्हाला माहित नाही? माहित नाही? तुझी पोरगी प्रेमात पडली तुला कळत नाही?
आलो, बोल की.
माहित नाही का तुला? माहित नाही?
खोललंय खोललंय खोललंय, आलोय ना.
माहित नाही? केवळ माहित शपथ तुला माहित माहित नाही का आपली पोरगी रविवारी शाळेत जाती, जाताना दप्तर नेत नाही, तुला कळत नाही?
आलो गावात.
कळत नाही? पोरगी कॉलेजवरून आल्यावर जेवतच नाही, मग कॉलेजने अन्नदान सुरू केलं का तुला समजत नाही? पोरगी पळून गेल्या म्हणती मला अंदाज आलता. खरं आहे का खोटं आहे बोला? आणि आपण जर म्हणलं पोरगी पोराच्या गाडीवर दिसते तुमची, अहो तिने वनस्पती शास्त्र घेतलंय ना, ती पर्यावरणाचा अभ्यास करते. खरं आहे का खोटं आहे? ए पोरगा दारू पितो तुम्हाला माहिती? एका वाक्यात ऐकायचं ऐकायचं एका मिनिटात. बापानो कर्ज नाही, पोरानो कर्ज आहे सध्या. बापानो कर्ज नाही, पोरानो कर्ज आहे. पोराचा मोबाईल हप्त्यावर आहे, पोराची गाडी हप्त्यावर आहे, अहो सगळं खत पाणी येत आहे. बापानं मोबाईल शॉपी टाकून दिली, पोरानं गेम सुरू केली. तीन हजार लावले, नऊ हजार आले, नऊ हजार लावले, एक्केचाळीस हजार आले.
नाही ना, कुठेतरी गेलाय आता, पंचावर आलोय.
हजाराची पार्टी दिली, चाळीस लावले, दीड लाख गेले, दुकान विकलं. दुकान विकलेली इज्जत तिघ जण पैसे दिले.
दवाखान्यात गेलाय कुठेतरी.
कर्ज बापानं करायचं आणि माझ्या पोरानं आणायचं आणि पोराची बाजू घ्यायला मी. किती शहाणे मी दिवसा सुधारायचं. ती म्हणली तीन लाख म्हणजे काही लई नाही, पण उद्या जर माझ्या दाद्यानं काही बरं वाईट केलं इष्ट का? बोला ना, बोला, मला का पाप करायला लागलं? आता मी एकतीस वर्ष खरं बोलतो म्हणजे पापच करतोय. दहा पाच गुंठे विका, पण दादाचे कर्ज दादा प्यायला लागला. बाप म्हणला आपला दादा तर प्यायला लागला. हे पहा, माझ्या पोराची चवनाकन वाली, तू काही काही देत नाही. दादानं आणली कोणची पोरगा? अगं द्या, मा दादा किती भाग्यवान आहे. लोकांच्या पोरांना बायको करता बायको मिळाला. कोणची का होईना पण मी नाही म्हणू बरं का, कोणची का होईना पण बोला ना, बोला, कोणची का होईना पण आहे तिला पहिलं पोरग, मग त्याला काय होतंय? खरं आहे का खोटं? आता लई किचकट मुद्दा आहे बरं का. तुम्ही म्हणाले पहिलंच सुधरा ना आम्हाला, पुढं काय तो काम इथं होतो आपण. आता शब्द बदल पहा. काम जर अपुरा राहिला तर क्रोध तयार होतो. शरीरात तयार काय झाला? काम. तो काय पुरा झाला? काम पुरा झाला नाही का क्रोध तयार होतो. जेलमधले ऐंशी टक्के आरोपी फक्त दोन मिनिटाचा राग आकळला नाही म्हणून. हा, खून करायला काही दोन चार दिवस लागत नाही, मर्डर करायला काही पाच सात दिवस लागत नाही, गोळीबार करायला काय दुपार लागत नाही. आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर दहा लाख देतो, इंदुरीकर बोगस, इंदुरीकर काय एका झापडीत करत नाही. पण आम्ही जेव्हा ए आम्ही जेव्हा आरोपींमध्ये कीर्तन करायला जातो जेलमध्ये, महाराज त्या तसा आरोपी रडतात का? कर्म दोन मिनिटाचा आहे पण फळ आयुष्याचं आहे. दोन मिनिटाचा राग तुमची जिंदगी संपू शकतो आणि दोन मिनिटाचा राग तुम्हाला देव बनवू शकतो. बोला, तुमचं काय म्हणते? राग दोनच मिनिटाचा आहे, पण तुम्ही काय करू शकता? आता उलटा ऐका, काम पुरा झाला नाही का कोण तयार झाला? क्रोध. आणि काम जर पुरा झाला, ए काम जर पुरा झाला, मी नाही का बरं का घोटाळा आहे, ए ए काम जर पुरा झाला नाही तर क्रोध तयार होतो. आणि काम जर पुरा झाला तर ती गोष्ट वारंवार मिळावी असा लोभ तयार होतो.
आणि एकदा लोभ तयार झाला का माझ्यासारखा कोणी नाही असा मत्सर तयार होतो. आणि मत्सर तयार झाला का मीच करू शकतो हा अहंकार तयार होतो. आणि मीच पंडित आहे असा दंभ तयार होतो. आणि सहा जण एकत्र आले का याचं वाटोळं होतं. आणि या अख्ख्या जगाला जी जोडणारी आहे ती लक्ष्मी आई कोण आहे?
करावया
आणि तिथे आणि तिथे आम्ही कोण, आम्ही कोण धडी, कोण धडी, आम्ही आंब्याचे गोंधळी,
हरिनाम संपले.
आणि ह्या मायेनं अख्ख्या जगाचं वाटोळं केलं आणि तिनं जगाला जोडलं.
जगदोरी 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 जगदोरी.
काय भयानक होते हो. कुणीकडून कुठ कुणीकडे आला तुम्हाला काहीच कळत नाही. या मायेनं.